बोईसर दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बोईसर येथील यशवंत सृष्टी परिसरात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस, ओबीसी महामंडळाचे माजी अध्यक्ष तसेच पालघर निरीक्षक माननीय श्री बापूसाहेब भुजबळ यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्री विशाल मोहोळ यांच्या कार्यालयाला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत आगामी निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले, तसेच संघटन बळकट करण्याचे आवाहन केले. स्थानिक कार्यकर्त्यांनी भुजबळ साहेबांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
सोबत असणारे विशाल भाऊ, अन्य सर्व सन्मानित आणि सर्व कार्यकर्ते बंधूंनो, खरं आहे की या ठिकाणी ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम दर शुक्रवारी या ऑफिसमधून होत असतं. आणि अशा वेळेस कोणी मालक कामगाराला जर योग्य न्याय देत नसेल, कुठली कंपनी आपल्या कामगारावर जर दबाव आणून त्याचे हक्क त्याला देत नसेल, त्याने केलेल्या कष्टाचं जर चीज मिळत नसेल, तर अशा वेळेस विशालच्या माध्यमातून ते प्रश्न या ठिकाणी सोडवले जातात. ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्याची एक चोख पावती आहे.